श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला तारक मंत्र म्हणून दाखवणार आहे. सर्वांनी नियमित दररोज तारक मंत्र जरूर म्हणावा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जया घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
अशा प्रकारे तुम्ही जर दररोज आंघोळ केल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्र म्हटलात तर तुमच्या मनातील भीती ही नाहीशी होऊन जाईल. त्यासाठी दररोज म्हणा श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.